श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
सावधान, होलाष्टक या तारखेपासून सुरू होतंय, चुकूनही ही कामे करू नये. होलाष्टक अशुभ आहे की शुभ किंवा अशुभ का मानले जाते याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. हिंदू धर्मात होलाष्टक अशुभ मानले जाते. या काळात कोणतेही शुभ कार्य करण्यास सक्त मनाई आहे. धार्मिक मान्यतेनुसार होलाष्टकाच्या काळात जर एखाद्या व्यक्तीने कोणतेही शुभकार्य केले तर त्याला जीवनात अनेक अडचणींना सामना करावा लागू शकतो. असे मानले जाते की होलाष्टक दरम्यान कोणतेही शुभकार्य केल्यास अनेक अडथळे निर्माण होतात. होलाष्टकादरम्यान कोणतेही शुभकार्य करण्यास पूर्णपणे मनाई आहे. तर बघा, जाणून घेऊया होलाष्टक कधी सुरू होणार आहे, त्याचबरोबर होलाष्टकादरम्यान कोणती कामे करू नये, होलाष्टक म्हणजे नक्की काय आहे. तर बघा, होलाष्टक म्हणजे काय, होळीच्या आधीचे ते आठ दिवस जे शुभ मानले जात नाहीत, त्यामध्ये लग्न, मुंडन आणि इतर धार्मिक विधी यांसारखी शुभ कार्य केले जात नाहीत किंवा अजिबात करू नये. यंदा फाल्गुन मासातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला होलाष्टक सुरू होत आहे, ती होळीच्या दिवशी संपेल. तर बघा, यावर्षी होलाष्टक कधी सुरू होत आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार होळीच्या आठ दिवस आधी होलाष्टक सुरू होते. दोन हजार पंचवीस यावेळी होलाष्टक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे, ते तेरा मार्चला होलिका दहनाच्या दिवशी होलाष्टक संपेल. आता बघा, हे जे होलाष्टक आहे ते अशुभ का आहे याबद्दल देखील आपण थोडं जाणून घेणार आहोत. होलाष्टकाच्या आठ दिवसांपर्यंत हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादाला भगवान विष्णूंची भक्ती सोडण्यासाठी अनेक प्रकारे अत्याचार केले होते, पण भक्त प्रल्हाद भगवान विष्णूंच्या भक्तीत तल्लीन राहिल्या.
शेवटी भक्त प्रल्हादाचा जीव वाचवण्यासाठी भगवान विष्णूने नरसिंहाचे रूप धारण केले आणि हिरण्यकश्यपचा वध केला. होलाष्टकादरम्यान आपल्याला कोणती कामे करायची नाहीत हे देखील आता आपण पाहणार आहोत. होलाष्टकादरम्यान लग्न, लग्नाची बोलणी आणि घरभरणी यांसारखी शुभकार्य अजिबात करू नयेत. होलाष्टकादरम्यान नवीन घर खरेदी करू नये, जमीन खरेदी करू नये, तसेच वाहन खरेदी करणे किंवा पैसा गुंतवणे यांसारखी ही कामे अजिबात करायची नाहीत. तसेच होलाष्टकाच्या दरम्यान दाढी देखील करायची नाही. बघा, पुरुषांना देखील काही नियम असतात, ते देखील पाळले पाहिजे. शास्त्रामध्ये ते नियम आपल्याला सांगितले जातात. होलाष्टकाच्या दरम्यान दुकानांचे उद्घाटन करू नये, नवीन व्यवसायाची सुरुवात करू नये. आता ही अशी काही जी शुभ कार्य असतात ती आपल्याला अजिबात या दरम्यान करायची नाहीत. तर बघा, आता होलाष्टकाच्या दरम्यान आपल्याला काय कामे करता येतील हे देखील आता आपण पाहणार आहोत. याच्या अगोदर आपण काय करू नये हे पाहिलं, तर आता कोणती कामे करायची हे पाहूया. होलाष्टकादरम्यान गरीब आणि गरजूंना धान्य, कपडे आणि पैसे दान करावे. असे केल्याने तुमची अपूर्ण जी काही इच्छा आहे ती पूर्ण होतात. तुमच्या मार्गातील अडथळे दूर व्हायला सुरुवात होते किंवा नवीन मार्ग त्याचे मोकळे होतात. होलाष्टकाच्या काळामध्ये तुम्ही पूजा जप करू शकता. असे केल्याने शुभ फल प्राप्त होते. तसेच होलाष्टकात विष्णू सहस्त्रनाम, हनुमान चालिसा आणि महामृत्युंजय मंत्राचा जप अवश्य करा. यामुळे आपल्या मार्गातील अडथळे दूर होण्यास मदत होते. तसेच लक्ष्मी देखील निरंतर आपल्या घरामध्ये वास करते. त्यानंतर बघा, होलाष्टकामध्ये पितरांना तर्पण किंवा पिंडदान केल्याने पितरांची विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आपली अडलेली सगळी कामे जी आहेत ती पूर्ण होण्यास मदत होते. तर बघा, यावर्षी होळी कधी आहे? तर होळीचा सण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी खास असतो. यंदा होळी सण तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी संपेल. अशा प्रकारे यावर्षी धुलिवंदनाचा सण जो आहे तो चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. आता आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे होलाष्टक म्हणजे होळीचे पूर्ण आठ दिवस अगोदरचे. धर्मशास्त्रात वर्णित सोळा संस्कार असे गर्भधान, विवाह, त्यानंतर पुसवण, नामकरण, चूडाकरण, विद्यारंभ, गृहप्रवेश, गृहनिर्माण, गृहशांती, हवन, यज्ञ, कर्म इत्यादी करता येत नाही. या दिवसात सुरू केलेल्या कार्यांमुळे कष्ट होते, म्हणजेच त्या कार्याचं आपल्याला ऐच्छिक फळ मिळत नाही, अडथळे निर्माण होतात. या दरम्यान विवाह संपन्न झाल्यास दाम्पत्यांच्या जीवनात अस्थिरता बनलेली राहते. म्हणजे बघा, या काळामध्ये झालेले जे विवाह आहेत त्यांच्या दोन्ही जे जोडीदार असतात त्यांच्यामध्ये पटत नाही, त्यांचे मतभेद होतात किंवा ते विवाह टिकतही नाहीत. तसेच घरात नकारात्मकता, अशांती, दुःख आणि क्लेश असे वातावरण निर्माण होते. बघा, होलाष्टकाची काय परंपरा आहे, तर ज्या दिवसापासून होलाष्टक प्रारंभ होतो त्या दिवशी आपल्या ठिक आपण जिथे राहतो तिथे कुठेही ही परंपरा स्वरूप होलिका दहन केलं जातं. तिथे गंगाजल शिंपडून प्रतीक स्वरूप दोन लाकडाच्या काट्या प्रतीक स्वरूप स्थापित केल्या जातात. त्यानंतर एक काठी होलिका आणि दुसरी काठी भक्त प्रल्हाद म्हणून मांडली जाते. त्यानंतर येथे लाकूडाकडे कंडे लावले जातात, त्यांना होळीच्या दिवशी जाळलं जातं, त्याला होलिका दहन असं म्हटलं जातं. आता ह्या होली होलिका दहनामध्ये दिवस जे असतात ते अशुभ का असतात? तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार होलाष्टकाच्या प्रथम दिवशी अर्थात फाल्गुन शुक्ल पक्ष अष्टमीला चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमेला राहूचा उग्र रूप असते. या कारणामुळे या आठ दिवस मानव हा मस्तिष्क सर्व विकार, शंका आणि त्यांची मनस्थिती दुविधा व्यापत असते. त्यामुळे या दरम्यान सुरू केलेल्या कार्यामध्ये यश मिळवण्याऐवजी आपल्याला अपयशच हाती लागतं. चैत्र कृष्ण प्रतिपदेला या आठ ग्रहांची नकारात्मक शक्ती कमजोर होत असल्याने लोक आनंदाने अबीर गुलाल रंग उडवून सण साजरा करतात आणि यालाच आपण होळी असे म्हणतो. त्यामुळे बघा, पूर्वापार आपल्या धर्मग्रंथामध्ये किंवा आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या काही रीतिरिवाज, रूढी परंपरा सांगितल्या गेलेल्या आहेत त्याच्यामागे काही ना काहीतरी कारणं ही नक्कीच असतात आणि ती आपण जर हे काही उपाय आहेत किंवा ह्या ज्या काही आपल्याला घालून दिलेल्या रूढी परंपरा आहेत त्याचं पालन करणं आवश्यक असतं. ह्या याचं पालन केलं तर आपल्याला त्यापासून काही म्हणतात ना की त्रास तर होत नाही किंवा त्याचेपासून आपल्याला कोणत्या प्रकारचं नुकसान तर होत नाही, झाला तर फायदाच होतो. त्यामुळे आपल्या ज्या काही परंपरा आहेत पूर्वापार चालत आलेल्या त्या आपल्याला केल्याच पाहिजेत किंवा पाळल्याच पाहिजेत. तर बघा मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण होलाष्टकाबद्दलची माहिती बघितली.
जर ही माहिती तुम्हाला आवडली, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. आणि हो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींसोबत, परिवारासोबत देखील शेअर करा, म्हणजे त्यांना देखील याचा चांगला फायदा होईल आणि जे काही त्यांच्या मार्गामध्ये अडथळे असतील ती दूर होण्यास देखील मदत होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.